८ ऑगस्ट, मनमाड जंक्शनवर एक तरुणी रेल्वेची वाट पाहत बसलेली असते. तिला हैदराबादला आपल्या घरी जायचं होतं. संध्याकाळी 6:30च्या सुमारास फलाट क्रमांक 6 वरून ती सिकंदराबाद एक्सप्रेस पकडते आणि संभाजीनगर, जालना, परभणी मार्गे रात्री 1:30ला परळी वैद्यनाथ जंक्शनवर पोहोचते. ती तरुणी बराच वेळेपासून भुकेली होती आणि रेल्वेचं जेवण तिला परवडणार नव्हतं, म्हणून ती खाली उतरते आणि समोरच्या एका हॉटेलमध्ये जेवायला जाते. आता कट टू 10 ऑगस्ट. सकाळीच वर्तमानपत्रात एक बातमी आली आहे. परळीत तरुणीवर बलात्कार. satish munde, मोहसिन पठाण आणि भागवत कांदे नावाच्या 3 आरोपींना अटक. पण त्या तरुणीसोबत स्टेशनवर उतरल्यानंतर नेमकं काय घडलं, ती आरोपीच्या तावडीत कशी सापडली, यात एका तृतीय पंथीयाचा सहभाग काय होता आणि तरुणीवर या संपूर्ण प्रकरणात संशय का घेतला जातोय, हे सगळं पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात अगोदर संबंधित तरुणी कोण आणि तिच्यासोबत काय घडलं याची माहिती घेऊयात. पायल हे नाव काल्पनिक आहे. तेलंगणाच्या हैदराबाद येथील एक 20 वर्षाची तरुणी. लहानपणीच आई वडील वारले, त्यामुळे तिच्या मावशीनं तिचा सांभाळ केला. तिचं शिक्षणही जेमतेम झालं. 15व्या वर्षांपासून ती लोकांकडे धुणं भांडी करायची काम करायची. अशातच गेल्या वर्षी पायलला एका ओळखीच्या व्यक्तीकडून मुंबईत काम करण्याची संधी मिळाली. काम कोणतं, तर एका हॉटेलमध्ये भांडी घासायचं. मुंबईत हैदराबादपेक्षा चांगले पैसे मिळणार होते, त्यामुळे ती संधी तिनं हातातून जाऊ दिली नाही. पायलनं वर्षभर मुंबईत काम केलं, पण या महिन्यात तिच्या मालकानं तिला कामावरून काढून टाकलं. महिन्याच्या 7 तारखेला ती पगार घेऊन हैदराबादकडे जाण्यासाठी निघाली. 8 ऑगस्टला पायलला मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून रेल्वे मार्गे हैदराबादला जायचं होतं, पण मुंबईवरून हैदराबादला जाण्यासाठी रेल्वेचे पर्याय कमी आहेत, त्यामुळे ती मनमाडपर्यंत गेली आणि तिथून तिनं संध्याकाळी 6:30च्या सुमाराची सिकंदरा एक्सप्रेस गाडी पकडली. ती हैदराबादकडे निघाली. नगरसोल, संभाजीनगर, जालना आणि परभणी मार्गे रात्री 1:30 वाजेच्या सुमारास ती परळी वैद्यनाथ जंक्शनवर आली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पायलला भूक लागली होती आणि त्यामुळे रेल्वे परळी वैद्यनाथ जंक्शनवर आल्यानंतर ती रेल्वेच्या खाली उतरली आणि स्टेशन समोर असणाऱ्या एका हॉटेलमध्ये तिने जेवण करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळी हॉटेलमध्ये pooja gutthe नावाची एक तृतीयपंथी सुद्धा होती. तिने एकट्यात पायलला पाहून संधी साधली आणि तिच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. तृतीयपंथी पूजानं पायलला तिचं नाव आणि पार्श्वभूमी विचारली. त्यावर पायलनं तिला आपलं नाव सांगितलं आणि आपल्याला आई वडील नसून आपण मुंबईत एका हॉटेलमध्ये भांडी घासायचं काम करायचो असं पायलनं सांगितलं. तिची पार्श्वभूमी ऐकल्यावर पूजानं त्यामध्ये तिला संधी दिसली आणि तिनं पायलला शेतात काम मिळवून घेण्याचा आमिष दाखवून परळीत थांबवून घेतलं. तिच्यावर विश्वास ठेवून पायल सुद्धा थांबण्यास तयार झाली, पण तिला जराही कल्पना नव्हती की तिचा हा निर्णय सर्वात मोठी चूक ठरणार आहे. पूजा गुट्टेनं तिला आपल्या गाडीवर बसवलं आणि रेल्वे स्टेशन पासून काही अंतरावर घेऊन गेली.
तिथून तिनं आपले 2 साथीदार satish munde राहणार कांबी तालुका परळी आणि मोहसिन पठाण राहणार संभाजीनगर परळी या दोघांना फोन लावून बोलवून घेतलं. ते दोघं अगदी काही मिनिटात तिथे आले आणि त्यांनी 2 वेगवेगळ्या मोटरसायकलवर बसून पायल हिला चौथा साथीदार भागवत अंगद कांदे राहणार अस्वलंबा तालुका परळी याच्याकडे घेऊन गेले. भागवत कांदेची मांडेखेल रोडवरील श्री दत्त मंदिराजवळ शेती आहे आणि शेतीतच त्यांनी एक खोली सुद्धा तयार केली आहे. ते पायलला त्या खोलीत घेऊन गेले. आरोपी तिला म्हणाले की तू इथेच थांब, मी ती त्या खोलीमध्ये थांबली होती. त्यानंतर satish munde खोलीत गेला आणि त्यानं तिच्यासोबत जबरदस्ती करण्यास सुरुवात केली. त्यानंतर पूजा, मोहसिन आणि भागवत सुद्धा तिथे आले. त्यांनी तिला पकडलं तर सतीश मुंडेनं तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर मोहसिन पठाण आणि भागवत कांदे यांनी सुद्धा आळीपाळीने पायलवर बलात्कार केला. पायल वारंवार आरोपींकडे विनवण्या करत राहिली, पण ते तिला सोडण्यासाठी तयार नव्हते. त्यामुळे तिनं बहाणा करून तिथून पळून जाण्याचा निर्णय घेतला. पहाटे 3-3:30च्या सुमारास आपल्याला लघुशंकेला जायचंय असे सांगून पायल रूमच्या बाहेर पडली आणि तिथून पळण्यास ती यशस्वी ठरली. पायलनं शेतातून मांडेखेल गावाची वेस ओलांडली आणि अलीकडेच असलेल्या एका शेतात लपून बसली. तिथे तिला एक व्यक्ती दिसला. आता त्या व्यक्तीने आपलं नाव उघड न करण्याची विनंती पोलिसांकडे केली आहे, त्यामुळे आम्ही त्याचं नाव सांगू शकत नाही. पायलनं त्या व्यक्तीला आपली मदत करण्याची विनंती केली. तो व्यक्ती पायलला आपल्या घरी घेऊन गेला आणि त्यानंतर पोलीस हेल्पलाईन 112 क्रमांकावर कॉल करून परळी पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी सुद्धा प्रकरणाचं गांभीर्य ओळखून ताबडतोब त्या दिशेनं धाव घेतली. दुसऱ्या बाजूला आरोपी pooja gutthe, satish munde, मोहसिन पठाण आणि भागवत कांदे यांना पायल पळाली याची खबर लागली होती. ते तिच्या मागावर होते. त्यांनी शेतातून मांडखेल गाव गाठलं आणि त्याच व्यक्तीच्या घरी गेले जिथं पायल होती. त्यांनी घराची झडती घेतली, पण त्या व्यक्तीनं तिला पलंगाखाली लपवल्यामुळे त्यांना ती दिसली नाही. त्यानंतर सर्व आरोपी तिथून काही अंतरावर गेले, पण तितक्यात पोलिसांची गाडी तिथे आली. गाडीला येताना पाहूनच तृतीयपंथी pooja gutthe आपल्या गाडीवरून फरार झाले. त्यासोबत इतर आरोपींनी सुद्धा पळण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि पीडित पायलची सुटका केली. हा गुन्हा जो आहे तो अंबेजोगाई पोलीस स्टेशन अंतर्गत घडल्यामुळे परळी पोलीस आरोपी आणि पीडितेला अंबेजोगाई पोलीस जे आहे ते स्टेशनमध्ये घेऊन गेले. तिथे तिच्या तक्रारीवरून सर्व आरोपींवर गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आला आहे. यामध्ये तृतीयपंथी pooja gutthe हिला आरोपी क्रमांक 1 करण्यात आलाय, तर सतीश मुंडेला क्रमांक 2चा आरोपी बनवण्यात आलाय. याशिवाय मोहसिन पठाण आणि भागवत कांदेला 3 आणि 4 क्रमांकाचा आरोपी ग्राह्य धरलाय. यातील pooja gutthe अजूनही फरार असून तिचा जो शोध आहे तो सध्या पोलिसांकडून सुरू आहे. तर उर्वरित 3 आरोपींना न्यायालयासमोर हजर केलं असता त्यांना 13 ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पण या प्रकरणामध्ये पायलवर सुद्धा काही प्रश्न उपस्थित होत आहेत, जसं की पायल ही एकटी असताना परळीसारख्या अनोळखी रेल्वे स्टेशनवर का उतरली? जर तिला भूकच लागली होती तर तिनं रेल्वेमधून मिळणारे पदार्थ, स्वस्त पदार्थाची खरेदी करून का खाल्ले नाही? ती जेवण करण्यासाठी रेल्वे स्थानक सोडून बाहेरच्या हॉटेलमध्ये का गेली? तिनं पूजा गुट्टेवर का विश्वास ठेवला आणि तिच्यासोबत जाण्यास का तयार झाली? असे अनेक प्रश्न सध्या अनुत्तरित आहेत. त्यामुळे आता पोलिसांच्या तपासामध्ये नेमकं काय समोर येतं हे आपल्याला वेळ आल्यावर कळेलच. दरम्यान जर तुम्ही अजूनही Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.